महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा येथे सार्वजनिक बांधकाम उपविभाग येथे कार्यालय असून या कार्यालयात एकूण 16 कर्मचारी, अधिकारी व उपविभागीय अभियंता, कनिष्ठ अभियंता, स्थानिक सहाय्यक, मार्गलिपिक, शिपाई, चालक, चौकीदार, कनिष्ठ लिपिक एकूण 16 कर्मचारी, अधिकारी आस्थापना दिनांक 23 रोजी फक्त 2 शिपाई हजर होते. बाकीचे कर्मचारी व अधिकारी कव्हर क्षेत्राच्या बाहेर होते. उपविभागीय अभियंता यांना फोन केला असता फोन घेण्यास नकार व नागरिकांचे कामे कसे होणार व कधी होणार असे विचारले असता या सर्वांना जबाबदार कोण? 15 कर्मचारी व एक अधिकारीपैकी कार्यालयात फक्त 2 शिपाई उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे 24 साठी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.